सोलापुरातला पिंपळ खुटे गाव, ज्या ठिकाणी अजून या गुप्तधन पुरलेला असा. सन अठराशे ते एकोणीसशेच्या काळात माझ्या पंजो आजोबांनी ह्या गुप्तधन पुरलेला होता. पण ह्या जरी वाटक साधा असला तरी ही साधी सुधी गोष्ट नाया, गोष्ट खूप मोठी असा. कारण जर कोणी ह्या गुप्तधनाचो शोध घेतल्यान तर त्या माणसाची संपूर्ण पिढी एका झटक्यात नष्ट होऊन जाऊ शकता, असा ह्या श्रापित गुप्तधन असा. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आता ह्यो नेमको प्रकार हा काय, ह्या खरोखरच गुप्तधन सोलापुरातल्या पिंपळी खुंटे ह्या गावात असा काय, ह्याची सगळी माहिती आज मी तुमका ह्या व्हिडिओ मार्फत देणार आसय. आणि ह्यो सगळो प्रकार आपल्याच एका सबस्क्रायबरांनी आपल्याक पाठवलेलो असा, जे त्याच गावात रवतात. तुमच्याकडे सुद्धा असे काही भयंकर गोष्टी असतील तर ते तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी असे व्हिडिओ बनवेन. आणि आपल्या malvani टी शर्टांचो सेल चालू असा, तुमका जर कोणाक हवी असतील तर आपली वेबसाईट हा किंवा तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर माका मेसेज करून टी शर्ट मागवू शकतास. चला तर मग आता आपण वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर घटनेकडे. नमस्कार, मी सोलापुरातल्या पिंपळे खुंटे ह्या गावात राहणारो आसय. माझी जी मागची पिढी होती तिचो एक मोठो इतिहास ह्या गावातच घडलेलो असा. आणि ह्या सगळ्याची सुरुवात झाली माझ्या पंजा आजोबांपासून. साधारण अठराशे ते एकोणीसशे सालाच्या दरम्यानच ह्यो सगळो प्रकार त्या काळी घडलो होतो. तर झाला असा, तेव्हाचो काळ म्हटलास की तेव्हा भारताक काय स्वातंत्र्य मिळाला नाही होता. ब्रिटिशांचो तेव्हा सगळीकडे कब्जो होतो, त्यांच्या हाताखाली सगळेजण काम करायचे. आणि तुमका तर माहिती असा त्यांनी आपल्या भारतीयांचो कसोसो छळ केल्यानी. तेव्हा ते सामान्य माणसांकडसून कर वगैरे घ्यायचे. कर नाही दिलो तर त्यांच्या घरात घुसान त्यांच्याकडे जा काय धान्य असत, सोना पैसो जा काय असत ता ते ओरबडून घेऊन जायचे. असो काहीसो तो काळ होतो. आणि त्या काळातली बरीचशी माणसं ही शेती वगैरेच करणारी होती. पैसो अडको काय त्यांच्याकडे जास्त नसायचो. पण तेव्हा माझे पंजे आजोबा होते, त्यांची मात्र परिस्थिती वेगळी होती. त्यांच्याकडे पैसो अडको इतको होतो की ते संपूर्ण गावातले सावकार होते. आणि हे ब्रिटिश अधिकारी शक्यतो तेव्हा पैशावाल्या माणसांसोबत चांगले व्यवहार करायचे, त्यांच्याशी चांगले संबंध करून राहायचे.
तेव्हा आजोबांकडे जवळजवळ शंभर एकर जमीन होती आणि वीस वीस बैलांचे जोड, सोना नाना पैसो खूप मोठ्या प्रमाणात तेव्हा त्यांच्याकडे होतो, ज्यामुळे ते गावचे सावकार. पण एवढा सगळा असला तरी ते गावच्या गरीब लोकांका मदत मात्र करायचे. कोणाक पैशाची गरज असत तर त्यांचो हात कधी खाली नसायचो आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांचा त्यांच्याकडे येणं जाणं असायचं. जास्त ते व्यवहार ते त्यांच्यासोबत सुद्धा करायचे. तेव्हा त्या गावात ब्रिटिशांचाच राज होता. ते सामान्य माणसांची खूप लुटालूट करायचे आणि ते हळूहळू लोकांचे जमिनीसुद्धा घेऊक लागले होते. पण नंतर नंतर ह्या ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठाक लागलो, त्यांका विरोध होऊक लागलो आणि बघता बघता लढाई सुरू झाली. आणि ह्या लढाईचं प्रमाण इतक्या वाढला की ब्रिटिश अधिकाऱ्यांका सैन्याची खूप जास्त गरज भासाक लागली. म्हणून मग त्यांनी एक दिवशी त्यांच्याकडे जेवढा काय सोना वगैरे होता ता बाकी कोणच्या हाताक लागू नये म्हणून त्यांनी ता सगळा सोना एकत्र करून माझ्या पंजा आजोबांच्या घराकडे आणल्याने आणि त्यातलो एक अधिकारी आजोबांका म्हणालो की हा सगळा सोना तुम्ही तुमच्याकडे सुरक्षित ठेवा, ही लढाई संपली की आम्ही हा सगळा घेऊन जाऊ. मोठमोठे व्यवहार ते आजोबांसोबत करत असायचे, त्यामुळे त्यांनी ता सोना काही दिवसांपुरता माझ्या पंजा आजोबांच्या स्वाधीन केल्याने आणि आजोबांनी ता घेतल्याने सुद्धा. आणि त्यानंतर ब्रिटिशांची मोठी लढाई झाली, ज्या लढाईत ब्रिटिशांका वाटला होता की ते जिंकतील, पण तसा झाला नाही. भारतीय जनता तेव्हा खूपच खवाळली होती. त्यांचं एवढं क्रोध होतो की त्यांनी त्या रागाच्या भरात त्या संपूर्ण ब्रिटिशांका गावाच्या हद्दीबाहेर हाकलून दिल्याने, ज्यामुळे ते फिरान परत त्या गावात पाऊल ठेवूक सुद्धा इले नाय. पण त्यांचा जा सोना आजोबांका त्यांनी दिल्याने होता ता मात्र थंयच रावला. पण आजोबांनी ता सगळा सोना एकदम जपून ठेवल्याने होता. त्या सोन्याची संख्या इतकी होती की जवळजवळ आमचे पुढचे दहा बारा पिढये अक्षरशः लोळत सुद्धा गेले तरी त्या सोना संपाचा नाय, इतका ता सोना होता. आणि एवढा सगळा बघून खंयचो माणूस एका लात मारतलो. माझ्या पंजोबांनी सुद्धा ह्याच केल्याने त्यांनी ह्या सोन्याबद्दल कोणाकच काय सांगाक नाय. त्यांनी ह्या सगळा दडवून ठेवल्याने बघता बघता काही महिने निघान गेले, ब्रिटिशांचं राज्य संपला आणि सगळेजण गुन्ह्या गोविंदान रावाक लागले. पण हडे मात्र पंजा आजोबांसोबत काय तो भलतोच प्रकार घडाक सुरुवात झाली. रात्रीची त्यांका एकदम काही स्वप्ना पडाक लागली, ज्या स्वप्नात काही माणसं ढसा ढसा रडतत, शिवे श्राप देतत असा काहीसा त्यांच्या कानी पडाक लागला. आणि ते पटकन ते त्या स्वप्नासून जागे व्हायचे. पहिल्या पहिल्या दिवसांमध्ये त्यांनी ह्याच्याकडे काय जास्त लक्ष देऊक नाय, ता स्वप्न असा असो विचार करून सोडून दिल्याने. पण बघता बघता ह्या स्वप्नांचं प्रमाण वाढाक लागला. तेंका नुसते आधी आवाज यायचे, पण आता मात्र काही माणसं तेंका स्वप्नात दिसाक लागली, ज्यांचे खूप हाल होतात, ती मोठमोठ्यान किंचाळतात, रडतात आणि आपले पैसे मागतात, त्यांचा सोना ते परत मागतात. अशी काहीशी दृश्य तेंका दिसाक लागली. ता सगळा बघून पणजे आजोबा चांगलेच घाबरले. ह्यो आता काय नेमको प्रकार हा? त्यांनी तर कोणची लुटालूट करूक नाही होती ना कोणचा त्यांनी उरबडल्यानी होता, मग तरी सुद्धा अशी स्वप्न आपल्याक पडतत कशाकत असो प्रश्न पणजो आजोबांका पडलो. त्या काही दिवसांमध्ये तेंका रात्रीची काय झोप लागानाय. जरा झोपले की तेंका सपान पडायचा आणि ते गडबडान जागे व्हायचे आणि मग काय तेंका झोप लागायची नाय. असेच दिवसामागून दिवस ह्या सगळ्यातच जाऊक लागले. आणि नंतर नंतर तेंका पुढे जा काय स्वप्नात दिसाक लागला ता बघून ते पूर्णपणे हादरानच गेले. तेंका अक्षरशः ती माणसं दिसायची आणि बोलायची की तू आमचा सोना घेतलं, तुझ्या संपूर्ण पिढीक आम्ही गिळान टाकतलो, ठार मारतलो, तुझी पिढी आम्ही पुढे चलाक देवचव नाय. अशी काहीशी स्वप्न तेंका दिसाक लागली, ज्यामुळे ते अक्षरशः झोपाक सुद्धा थरथर कापायचे. अशी पाळी पणजे आजोबांवर आमची इली होती. त्यामुळे ते चांगले त्या सगळ्यात हैराण झाले. काय करूचा ता तेंका सुधरत नाही होता. म्हणून मग त्यांनी एक दिवशी एका माणसाक बोलावून घेतल्याने, जो माणूस असा जर काय बाहेरचो त्रास असत तर बघायचो. त्या माणसाक त्यांनी सांगितल्याने की अशी अशी माका स्वप्न पडतात, काय हा ह्यो नेमको प्रकार. तेव्हा त्या माणसान बघितल्यान आणि तेव्हा तेका एक गोष्ट कळाली. सगळ्यात पहिलो त्यांनी ह्योच प्रश्न केल्यान की तुमच्याकडे खंयचा असा सोना वगैरे हा काय जा तुम्ही सामान्य माणसाकडसून हिरावून घेतलास. पण तसा तर आजोबांनी करूक नाही होता. ते कधीच कोणाची लुटालूट करत नाही होते. जा काय त्यांच्याकडे होता तर त्यांनी स्वतःच्या मेहनतीन कमवलेला होता. पण त्यावर तो माणूस मात्र म्हणाक लागलो की अशी काहीतरी गोष्ट असा जी तुम्ही गरीब माणसाकडसून ओरबडून घेतलास आणि त्यांचे श्राप तुमका लागलेले असत. तो श्रापच तुमका आता त्रास देता, तो तुमका झोपाक देवचो नाय. तुम्ही जर असा काय केला असाल तर ती गोष्ट असा ती तुमच्यापासून लांब ठेवा, तरच तुम्ही ह्या सगळ्यापासून सुटाक शकतास. ह्या सगळा त्या माणसान सांगितल्यान आणि त्यानंतर तो आपलो निघान गेलो. आणि हडे मात्र पणजे आजोबा चांगलेच विचारात पडले, असा काय हा? आणि तेंका स्वप्नात दिसायचा की लोका सोना वगैरे मागतात. त्यावरसून तेंका एक गोष्ट आठवली की ब्रिटिशांनी जा काय सोना दिलेला असा तर त्यांचा तर नाया, त्यांनी तर ह्या सगळा सोना गरीब लोकांकडसूनच उरबडून घेतलेला असा आणि म्हणूनच त्या लोकांचो तो श्राप त्या संपूर्ण सोन्याक लागलो. आणि त्या बघू केलेल्या माणसान सांगितल्याप्रमाणे एक श्राप जो एखाद्या गोष्टीक लागलो ती गोष्ट तुमच्याकडे हा, त्याप्रमाणे त्या ब्रिटिशांनी दिलेला सोना होता तेका तो श्राप लागलो होतो आणि म्हणूनच ह्यो सगळो त्रास पंजो आजोबांका होऊक लागलेलो. ह्या जेव्हा तेंका कळान चुकला तेव्हा सगळ्यात आधी त्यांनी ता सगळा सोना एकत्र केल्यानी आणि आपल्या तळघरात जाऊन लपवल्यानी. तेंका वाटलं होता की असं केल्यामुळे ह्या सगळा थांबात, पण तसं काय झाला नाही. उलट ते त्यानंतर आजारी पडाक लागले आणि एकदा आजारपण इला की त्या पाच सहा महिने जायचाच नाही असो काहीसो प्रकार त्यांच्यासोबत घडाक लागलो. वरच्यावर तेंका ती स्वप्नाव पडतच होती आणि त्या स्वप्नात तेंका आपल्या संपूर्ण पिढीचो नाश होताना दिसत होतो. आणि बघता बघता आता हळूहळू त्यांच्या कुटुंबाक सुद्धा त्या सगळ्याचो त्रास होऊक लागलो होतो. त्यांची पत्नी आजारी पडली, म्हणजे माझी पणजी आजी, त्यांची मुलासुद्धा वरच्यावर आजारी होऊक लागली. ह्या सगळा बघितल्यानंतर आजोबांका समजलं की ह्या सगळ्या या श्रापित धनामुळे होता. म्हणून मग त्यांनी एक निर्णय घेतल्याने त्यांका कळाला होता की जोपर्यंत ह्या धन आपल्या घरात असा तोपर्यंत आपल्या संपूर्ण पिढीक त्रास होतलो. म्हणून मग त्यांनी गावात एक अशी जागा शोधल्याने ज्या ठिकाणी खंयचो माणूस पोचाकच शकत नाही आणि अशा जागेवर जाऊन त्यांनी ताजा सगळा धन होता, जा काय सोना त्यांका ब्रिटिशांनी दिलेला होता ता सगळा त्यांनी एकत्र करून थंय नेऊन गाडल्यानी. त्यांका कळान चुकला होता की ह्या धन ज्याच्या हाती लागतला त्या माणसाच्या संपूर्ण पिढीचो नाश होतलो. म्हणून ह्या सोना कोणाच्याच हाती लागता नये अशा ठिकाणी नेऊन पुरल्यानी आणि ह्याचो अत्तो पत्तो त्यांनी कोणाकच सांगाक नाय. जेव्हापासून ते ह्या सगळा करतात तेव्हापासून त्यांका हळूहळू बरा वाटाक लागला. त्यांका सतत पडणारी स्वप्ना होती ती आता कमी झाली आणि आजारपण सुद्धा एकदम नाहीसा झाला. सगळे घरचे सुद्धा एकदम ठणठणीत बरे झाले. ह्यावरसून त्यांका तर कळाला की ह्यो सगळो त्या श्रापित सोन्याचोच प्रभाव होतो ज्याच्यापासून आता आपण सुटलो. त्यानंतर त्यांका पुढे तसो काय त्रास झालो नाही. पण शेवटी शेवटी जेव्हा ते वयस्कर झाले तेव्हा त्यांनी हा सगळा आपल्या पत्नीक देखील सांगितल्यानी की अशी अशी घटना माझ्यासोबत घडली होती, म्हणून मी त्या सगळा सोना एका गुप्त ठिकाणी लपवून इलय, पण ती जागा खंयची ह्या त्यांनी मात्र कधीच कोणाक सांगाक नाय. आणि अखेरीस ते वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी वारले आणि त्यांच्यासोबत त्या gupta dhan खंय लपवलेला हा ता सुद्धा कायमचा निघान गेला. पण त्या काही काळात माझे आजोबा म्हणजे पणजे आजोबांचो मुलगो ह्यो जवळजवळ चाळीस एक वयाचो झालो होतो आणि त्यांनी आपल्या आईकडसून त्यांच्या वडिलांनी सांगितल्याप्रमाणे एक gupta dhan एका ठिकाणी त्यांनी पुरल्यानी हा.
पण ता श्रापित सोना असल्यामुळे ता घेतला तर संपूर्ण पिढीचो नाश होतलो ह्याव देखील सगळ्यांका माहिती होता. पण ही गोष्ट जेव्हा त्यांच्या मुलाक म्हणजे माझ्या आजोबांका समजली तेव्हा त्यांचा असा झाला की ह्या जर सोना आपल्याक गावला तर आपला काय होयत, आपण खंय जाऊन पोचाव. आणि ह्या श्राप वगैरे ते काय मानत नाही होते. आणि पूर्वीच्या काळातलो तो श्राप असा, आता तर पन्नास साठ वर्ष उलटान गेली, आता थोडी तो श्राप चालू असतलो, असे काहीसे विचार त्यांच्या मनात येऊक लागले. आणि तेव्हापासूनच त्यांनी ह्या गुप्तधनाचो शोध घेऊक सुरुवात केल्याने शंभर एकर जमिनीत त्यांनी खंय ता सोना लपवल्यानी असत किंवा इतर खंयच्या ठिकाणी लपवल्यानी असत हेचे ते शोध घेत होते. पण तेंका ता गुप्तधन खंयच गावाक नाय. आणि त्याच दरम्यान पणजी आजी सुद्धा वारली, जिका आजोबांनंतर थोडीफार जास्त माहिती होती, तीव निघान गेली. पण आजोबांनी मात्र शोध काय थांबवूक नाय. वयाची पंधरा वर्षा ते त्या गुप्तधनाच्याच मागे होते. पैसो अडको त्यांच्याकडे होतो, पण तेंका ता गुप्तधन लपवलेला सोना प्राप्त करूचा होता, ज्यासाठी ते जीवाच्या आकांतान ह्या सगळ्याचो शोध घेत होते. पण तेंका खंयच काय मार्ग सापडत नाही होतो. अक्षरशः वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्यांच्या हाती कायच लागत नसल्यामुळे ते म्हणाले की ह्या गुप्तधन गावना काय शक्य नाही. आपल्या वडिलांनी ता खंय नेमका लपवल्यानी ह्या देवाकच माहिती. जेव्हा त्यांची आशा मावळाक लागली तेव्हा अचानक त्यांचो एक जुनो वाडो होतो, तो वाडो शाप कोसळाक इलेलो. तर तो वाडो कोसळून नवीन थंय वास्तू करायची असा काहीसा आजोबांनी ठरवल्याने. पण ता सगळा करत असताना तेंका त्या वाड्याच्या तळघरात एक पेटी गावली, जी पेटी त्यांच्या वडिलांची म्हणजे आमच्या पणजे आजोबांची होती, ज्यात थोडी काही रक्कम आणि काही कागदपत्र होते. जेव्हा आजोबांनी ता सगळा बघितल्याने तेव्हा तेंका थंय असं काही लिहिलेला सापडला, जा वाचून गेली पंधरा सोळा वर्ष ते ज्या सगळ्याच्या शोधात होते त्याचो एक मार्ग तरी सापडलेलो. कारण त्या पत्रांमध्ये असो उल्लेख होतो की एक गुप्तधन लपवलेला असा, पण ह्या गुप्तधन कधीच कोणच्या हाती लागता कामा नये. ज्याच्या हाती ह्या गुप्तधन लागतला त्याची पूर्ण पिढीचो ऱ्हास होतलो असा काहीसा त्याच्यात लिहिलेला देखील होता. पण तरी देखील आजोबांका ता गुप्तधन शोधूचाच होता. अजून काही कागद चाळल्यानंतर तेंका एका कागदात ग्रह नक्षत्रांची दिशा बघून एक अशा जागेचो उल्लेख केलेलो होतो, जी जागा शोधणं जरा कठीणच होता. जेंका ग्रहांच्या दिशेची चांगली माहिती असत तोच माणूस ही जागा शोधूक शकता. म्हणून मग आजोबांनी लगेचच ह्या संदर्भात माहिती गोळा करूक सुरुवात केल्याने आकाशगंगा, तारे खंय खंय काय काय आसा, कशी दिशा ताऱ्यांनी वळखायची ह्या सगळ्याचो त्यांनी पुढच्या पाच वर्षात अभ्यास केल्याने आणि जो उल्लेख त्या कागदात होतो त्याप्रमाणे ती जागा खंय आसा ह्या ते शोधून काढूक लागले.
आता ता त्यांनी कसा केल्यानी ह्याका आमका नाय माहिती, पण ताऱ्यांवरसून ती जागा शोधून काढूची होती आणि त्यांनी ती जागा कशी बशी शोधून काढल्यानी. इतकी वर्षा ते ज्या गोष्टीच्या मागे होते ती गोष्ट म्हणजेच ब्रिटिशांनी दिलेला सोना पंजा आजोबांनी ज्या ठिकाणी लपवलेला होता ती जागा त्यांका गावली. तसे आजोबा त्या ठिकाणी गेले आणि थंय जाऊन बघतात तर त्या जमिनीत त्यांका पुरलेला ता सगळा सोना सापडला. एवढा सगळा सोना एका जागी बघून त्यांचे तर डोळेच उघडे पडले. त्या सोन्याची किंमत बघता पुढचे दहा पंधरा पिढी सहज निघान जातील इतका ता सगळा सोना होता. अखेरीस त्यांका यश मिळालेला. जवळजवळ संपूर्णच आयुष्य त्यांनी या सोना शोधूच्याच पाठी घालवल्याने, पण त्यांका शेवटी ता गावला. सोना गावताच त्यांनी ता सगळा सोना एक एक करून घराकडे आणून लपवूक घेतल्याने. घरात त्यांच्या एक खाली तळघर होता, त्या तळघरात त्यांनी हाणून हाणून ता सगळा सोना ठेवल्याने. घरात बाकी कोणाकच त्याचो हासभास नाही होतो. त्यांनी म्हटल्याने होता की ह्या जर घरात कळाला तर सगळ्या सोना वय तसे संपवून टाकतले, पुढच्या पिढीक काय गावाचं नाही, म्हणून आपण सुद्धा ह्या दडवून ठेवूया अशा काहीशा विचारान त्यांनी ता सोना लपवून ठेवल्याने. पण जेव्हापासून त्यांनी ता सगळा सोना आपल्या घरात आणल्याने तेव्हापासून जो प्रकार पंजा आजोबांसोबत घडलो तोच प्रकार आता आजोबांसोबत घडाक लागलो. तेंका सुद्धा रात्रीची स्वप्न पडाक लागली आणि त्या स्वप्नात सगळी लोकां मोठमोठ्यान आरडतत, रडतत, शिवे श्राप देतत, नको नको ता बोलतत. ह्या सगळा तेंका स्वप्नात दिसाक लागला. आणि ती जी माणसं होती त्या माणसांका त्यांनी पुऱ्या जन्मात कधी बघूक नाय. तेंका पहिला पहिला समजतच नाय होता की हो नेमको काय प्रकार हा. तेंची झोप सुद्धा उडाक लागली आणि तेंका स्वप्नात दिसाक लागला की त्यांची मुला, पत्नी हेंका सगळेजण मारतात आणि त्यांचं संपूर्ण खानदान नष्ट करतात. ह्या सगळा भयंकर दृश्य बघून हे चांगलेच घाबरले. म्हणून ते लगेचच त्या जुन्या वाड्यात गेले ज्या ठिकाणी तेंका ते कागदपत्र वगैरे गावले होते आणि त्याच वरसून त्यांनी त्या gupta dhan शोधून काढल्याने होता. थंय गेल्यानंतर त्यांनी त्या कागदपत्रांचा अजून अभ्यास केल्याने नेमका त्यात काय काय लिहिलेलं असा, ह्यो त्रास होता कसो, तर ता वाचल्यावर तेंका ही गोष्ट कळाली की ह्या सगळा श्रापित सोना असा आणि तेंका स्वप्नात जी जी माणसं दिसत होती ती सगळी माणसं त्याच गावातली जुनी पिढीतली होती. आणि ह्या तेंका तेव्हा थंयच्या मिळालेल्या काही फोटोंवरसून समजला. त्या पेटाऱ्यात गावातले फोटो होते ज्यात काही माणसं होती, तीच माणसं हेंका स्वप्नात दिसायची. म्हणजे ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्या पिढीतल्या माणसांकडसून ह्या सगळा सोना लुबाडलेला होता. पण तरी देखील इतक्या सोन्याकडे बघून त्यांची हाव काय संपत नाही होती आणि खंयचो माणूस एवढा सगळा सोना टाकून देत, म्हणून मग त्यांनी ता सोना एका दुसऱ्या जागी लपवल्याने आणि त्यातला थोडा थोडा सोना ते वापरूक लागले. पण सोनं वापरल्यामुळे त्यांका तो श्राप लागलो आणि बघता बघता त्यांका आजारपण येऊक लागला. अक्षरशः त्यांका असं जाणवलं की आता आपला काय खरा नाही. कुटुंबावर सुद्धा बिकट परिस्थिती इली, सगळेजण आजारी पडले, कोणाकच काय यश येत नाही होतं, काय करूचा कळत नाही होतं. पैसो अडको खूप त्या सगळ्यात त्यांचो निघान गेलो. इतका सोना घरात असान सुद्धा घरातलो त्यांचो पैसो काय टिका नाय, सगळा निघान गेला. शेवटी मग आजोबांका कळान चुकला की ह्यो सगळो श्रापाचोच परिणाम असा. तेंका मग ठेच लागली आणि त्यानंतर मात्र त्यांनी हाव सोडल्याने आणि जेवढा काय सोना होता ता परत ज्या ठिकाणी पंज आजोबांनी लपवलेल्यानी त्याच ठिकाणी ता सगळा सोना त्यांनी नेऊन ठेवल्याने, होता तसा सगळा परत केल्याने आणि ते थंयसून सरळ आपल्या त्या जुन्या वाड्याकडे गेले. थंय जाऊन तेंका त्या आजोबांच्या पेटाऱ्यासून जे कागदपत्र आणि जा काय गावला होता ता सगळा त्यांनी जळवून टाकल्याने, कारण हे कागद जर परत पुढच्या पिढीच्या हाती लागले तर तो सुद्धा आपल्यासारखो ह्या गुप्तधन शोधत शोधत हय जातलो आणि ह्या सोना वापरतलो. पण ह्या सगळ्या अनुभवावरसून तेंका कळान चुकला होता की ह्या सोना श्रापित असा, जो कोण सोन्याचो वापर करतलो त्याच्या पिढीचो नाश होतलो. म्हणून मग आजोबांनी गुप्तधनाचे सगळे पुरावे आगीत नष्ट करून टाकल्याने, जेणेकरून पुढची खंयचीच पिढी ह्या गुप्तधनाच्या शोधाच्या पाठी येवची नाय. आणि ता गुप्तधन त्यांनी थंय कायमचं गाडून टाकल्याने आणि ता खंय आसा ह्या त्यांनी कधीच कोणाक सांगाक नाय. आणि त्यानंतर वृद्धपणात ते सुद्धा वारले आणि तेव्हापासून ह्या सगळा गुप्तधन, ह्या सगळ्या मागचं गुपित त्यांच्यासोबत कायमचा निघान गेला. मागे उरली ती म्हणजे पिढ्यानपिढ्यान ऐकत इलेली ही गुप्तधनाची गोष्ट. गुप्तधन असा पण ता खंय ता मात्र कोणाक नाही माहिती, पण ता अजून श्रापित असा ह्या मात्र नक्की. तर अशी काहीशी घटना आपल्या एका सबस्क्रायबरांच्या कुटुंबासोबत घडलेली असा. त्यांनी ह्यो सगळो प्रकार आपल्या पिढ्यानपिढ्यांपासून ऐकलेलो असा. तर असा ह्या गुप्तधन ह्या गावात अजून असा म्हणतात, पण ता खंय ता कोणाकच नाही माहिती. पण ह्या सगळ्या गोष्टीवरसून एक गोष्ट मात्र तुमका सगळ्यांका सांगावीशी वाटता, कधी पण पैशाचो किंवा धन दौलतीची हाव जास्त ठेवलेली बरी नसता. जा काय असा त्याच्यातच आपण सुखी रवलो तर आपण पूर्ण कुटुंबासोबत आनंदी रावाक शकतो.
पैशाच्या हवेपायी जा काय आमच्याकडे होता तर आमच्या मागच्या पिढीन संपवून टाकल्यान. सोन्याच्या पायी जा काय स्वतः कमवलेला होता ताव निघान गेला आणि त्या सोनाव गेला. अशी परिस्थिती होऊ नये म्हणून कधीच माणसान हाव करूची नसता. जा काय हा देवान दिला ना त्याच्यातच सुखी राहायचा, अशी काहीशी शिकवण देणारी आजची ही गोष्ट होती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी घटना सोलापुरात घडली होती जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका ह्याबाबत काय वाटतं तासुद्धा तुम्ही नक्की सांगा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ही व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया अशीच काहीशी भयंकर गोष्ट घेऊन रविवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.